निताचा, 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 दोन हजार तेरा साली मंजूर झालेल्या किनी येथील तीस बेडच्या ग्रामीण रुग्णालयाच्या कामासंदर्भात संबंधितांची बैठक घेऊन लवकरच कामाची सुरुवात करण्याबाबत कार्यवाही करू अशी ग्वाही पालकमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे यातील ज्योतिर्लिंग संस्था समूहाच्या वतीनं पालकमंत्री आंबेडकर यांचा सत्कार आयोजित केला होता वारणा समूहाचे आमदार डॉक्टर विनय कोरे उपस्थित होते वारणा दुध संघाचे संचालक राजवर्धन मोहिते यांनी स्वागत करून घुंकी फाटा ते पारगाव दरम्यानच्या रस्त्यासाठी फंड देण्याची मागणी केली यावर मंत्री प्रकाश आबेडकर यांनी घुणकी फाटा ते पारगाव रस्त्यासाठी नि जिल्हा नियोजन मंडळातून निधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले पालकमंत्री आबेटकर डॉक्टर कोरे यांचा सत्कार करण्यात आला यावेळी प्रदेश प्रदेशाध्यक्ष समित कदम के डी सी बँकेचे संचालक विजयसिंह माने कराडचे माजी उपनगराध्यक्ष यादव यशवंत नांदे करतिरवडे जे के जाधव सुधीर जाधव दुथोंडी किरण चव्हाण खेड वारणादूत संघाचे उपाध्यक्ष एच आर जाधव वारणाचे संचालक शहाजी पाटील उदयसिंह पाटील किशोर पाटील ॲडव्होकेट एन आर पाटील अरुण पाटील महेंद्र शिंदे सुभाष भापकर बी जे बाबासाहेब मोरे संभाजी पाटील बाबासाहेब माने बी आर चव्हाण हर्षद पाटील यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य वारणा परिसरातील कार्यकर्ते उपस्थित होते उपसरपंच केशव कुर्णी यांनी आभार मानले